प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत मुस्लिम समाजाला घरकुलाचा लाभ मिळावा म्हणून आम्हाला या पंचायत पंचायत समिती परतूर येथे निदर्शने करावं लागत आहेत.
बरोबर.
एक महिन्यापासून आम्ही शिवसाहेब, पी डी साहेब, त्याच्यानंतर गट विकास अधिकारी यांना तोंडी बोलून लेखी निवेदन देऊनसुद्धा त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्हाला काही पंधरा टक्क्याचा मुस्लिम समाजासाठी जी आर आहे, पण आम्हाला लेखी नाही. म्हणून आम्ही मुंबईला वीस तारखेला अब्दुल सत्तार साहेब यांच्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांच्या समक्ष आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं आम्हाला की तुम्हाला पंधरा टक्के द्या, पंधरा टक्के घरकुल योजनेचा लाभ तुम तुम्हाला स्व भेटेल. त्यांनाही निवेदन दिलं, परंतु आजपर्यंत इथल्या शिव आणि पिढी जालना यांनी काही अजून काही लेखी परतूरच्या पंचायत समितीला दिलेला नाही. म्हणून मुस्लिम समाज हा पंतप्रधान योजनेच्या घरकुलाच्या पासून वंचित आहे आणि या निदर्शनाच्या मार्फत या महाराष्ट्र शासनाने आणि जे इथले सरकार शा महारा देशातील जे सरकार आहे भाजपाचं, त्यांनीही मुस्लिम समाजावर अन्याय वंचित करण्याचा जो चंग बांधलेला आहे त्यांना त्यांनीसुद्धा या केंद्र शासनाने मुस्लिम समाजाला घरकुल योजनापासून वंचित ठेवू नये.
नाना, इतर तालुक्यांनी पंतप्रधान आवास योजनेमध्ये अल्पसंख्याकांना प्राधान्य देऊन लाभ दिलाय का आणि फक्त परतूर तालुकाच वंचित राहिलाय का?
हो, कारण त्याच्यामध्ये घनसावंगी, अंबड आणि मंठा ही सुद्धा पंतप्रधान योजनेमध्ये त्यांची अंमलबजावणी करीत आहेत पंधरा टक्क्याची, परंतु आपला परतूर तालुकाच हा करीत नाहीत त्यांची अंमलबजावणी. त्यांनी ते आज आम्हाला सांगितले त्यांनी की आम्हाला काही लेखी आम्हाला आश्वासन आलेलं नाही, लेखी आम्हाला असं आदेश आलेला नाही, तोंडी आलेला आहेत असे आम्हाला ते फोनवर आम्हाला बोलले आहेत.
आज आपण परतूर तालुक्यामध्ये सर्व मुस्लिम समाजसह पंचायत समिती परतूर गट विकास अधिकारी कार्यालयासमोर निदर्शन करीत आहोत. शासनाच्या निदर्शनात आणून देण्यासाठी की बाबा हो, हे शासन हेच का ते सबका साथ सबका विकास आणि सबका विश्वास? जर तुम्ही हे नारा देत असाल तर हे नारा का मुस्लिम समाजासाठी नाही का, असा प्रश्न या शासनाला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विचारित आहे की बाबा हो, आपली जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. मग आमची भागीदारी कुठे आहे? मुस्लिम समाज का टॅक्स भरीत नाहीत का? मग मुस्लिम समाजाचा फंड कुठे आहे? अरे बाबा हो, मुस्लिम समाजाला कसलीही शेती नाही किंवा कसलीही काही नाही. त्याच्या दुकाने काय आहेत, पानटपऱ्या आहेत, हॉटेली आहेत, रिक्षा चालवतात, छोटे मोठे भंगारे असतात आणि तरीसुद्धा जर हे शासन वंचित ठेवीत असेल मुस्लिम समाजाला.
प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टू या योजनेअंतर्गत जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांच्याकडून आतापर्यंत आपल्याला एस सी, एस टी आणि इतर या प्रवर्गासाठी उद्दिष्ट प्राप्त झाले होते. परंतु त्यामधील काही त्रुटीचा विचार करता मागच्या आठ दिवसापासून इतर प्रवर्गाला त्या त्या टक्केवारीप्रमाणे लाभ देण्याविषयीच्या हालचाली वरिष्ठ पातळीवर सुरू आहेत.